Rajgurunagar हादरले. हवस भागवण्यासाठी त्या अल्पवयीन दोघींना दिले इंजेक्शन आणि पाजली दारू. राजगुरुनगर, पुढारी वृत्तसेवा. हवस भागवण्यासाठी तीन युवकांनी ओळख असलेल्या त्या दोघींना विश्वासात घेऊन उत्तेजना वाढवणारे इंजेक्शन दिले. तसेच लॉजवर नेऊन दारू प्यायला देऊन सलग रात्रभर त्या अल्पवयीन मुलींचे अक्षरशः लचके तोडल्याचा भयानक आणि किळसवाणा प्रकार खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरात घडला असल्याचे समोर आले आहे. तिघा आरोपींविरोधात खेड पोलिसांनी POCSO कायद्याअंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. दोघे जण ताब्यात घेतले असून मुख्य सूत्रधार फरार आहे. फरार असलेला प्रमुख आरोपी हा ड्रग पुरवणारा सूत्रधार असून त्याच्याकडून आतापर्यंत किती जणांना ड्रग पुरवले या बाबतीत पोलीस माहिती घेत आहेत. अजय भिकेन दौड, वय एकोणतीस वर्ष, राहणार सातकर स्थळ, राजगुरुनगर. श्रीराम संतोष होले, वय तेवीस वर्ष, राहणार होलेवाडी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. दरम्यान सत्तावीस एप्रिलला हा प्रकार घडला होता. मात्र त्यानंतर बुधवार दिनांक पंधरा मे रोजी या अल्पवयीन मुली राजगुरुनगर एस टी बस स्थानक आवारात धुंद अवस्थेत काही नागरिकांना आढळून आल्या. त्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर खेड पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी सखोल चौकशी सुरू केली आणि त्यातून ही माहिती समोर आली की राजगुरुनगर शहर परिसरात वास्तव्य असलेल्या आणि महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या या अल्पवयीन मुली आहेत. त्यांच्याबाबत घडलेल्या या प्रकाराची माहिती बाहेर आल्यानंतर अशा वयातील मुलींच्या पालकांमध्ये चिंता आणि भीतीचे वातावरण पसरले आहे. तिन्ही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून चार दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. एका आरोपीचा शोध सुरू आहे, असे श्री राजकुमार केंद्रे यांनी सांगितले. या प्रकरणातील पीडित मुली आणि आरोपी यांची गुन्हा करण्याची साखळी असावी असा अंदाज व्यक्त होत आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रापंचिक व्यापात नागरिकांनी आपल्या कुटुंबातील मुलांकडे बारकाईने लक्ष दिले पाहिजे व काही अपप्रवृत्तीची टार्गेट मुले जर कोणत्याही मुलींना त्रास देत असतील तर त्यांच्या तक्रारी पोलिसांना देणे गरजेचे आहे, असे आवाहन पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी केले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, खेड, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.